2023मध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये अनुसूचित जाती जमातीमधील लाडपागे समितीच्या भरतीची न्यायालयीन याचिका दाखल करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रातील मनपा आरोग्य खात्यातील चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांनी 2 वर्ष घरीच थांबून वाद मिटण्याची वाट बघितली आणि 2024मध्येच औरंगाबाद खंडपीठामधून अनुसूचित जाती जमातीच्या चतुर्थ श्रेणी सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. यामध्ये नाशिक मनपामध्ये एकूण 52 कर्मचाऱ्यांना आयुक्त अशोक करंजकर यांच्या आदेशानं कामावर रुजू होण्याचे आदेशपत्रकही देण्यात आले. त्यापैकी 64 कर्मचाऱ्यांपैकी 52 कर्मचाऱ्यांना जात पडताळणी तसंच इतर कागदपत्र तपासून नियमानुसार त्यांना वर्क ऑर्डरही देण्यात आली. तसंच बाकीच्या कर्मचाऱ्यांचे फाईल हे नाशिक मनपा निर्णय घेऊन त्यांना वर्क ऑर्डर देण्यात येईल. यासाठी अनुसूचित जाती जमाती अनुकंपा तत्वावरील कर्मचाऱ्यांनी सेवास्तंभ कर्मचारी महासंघ नाशिक मनपा शाखा यांच्या सेवास्तंभ कर्मचारी महासंघ या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. प्रकाशजी आहिरे यांनी वारंवार पुढाकार घेऊन लाडपागे कमिटीच्या शिफारसीनुसार मनपाच्या नाशिक महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणीतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिलाय. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार मानण्यात आले.
महाराष्ट्र राज्यामध्ये 2023 साली माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे संपूर्ण सफाई कामगारांच्या नवीन नियुक्तीवर स्थगिती आली होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील केवळ 3 जातींना सूट देऊन बाकीच्या इतर जाती ज्या होत्या त्यांच्यावर स्थगिती कायम ठेवण्यात आली होती. परंतु नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आम्ही माझ्या नेतृत्वाखाली 12 सफाई कामगारांच्या वतीने आम्ही माननीय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल करून ज्या याचिकेमुळे स्थगिती थांबलेली होती त्या याचिकेलाच आम्ही आव्हानित केलेलं होतं आणि त्या याचिकेचा निकाल हा साधारणतः 24 जुलैला लागलेला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रामधील सर्व सफाई कामगारांचा अनुसूचित जातीमधील सर्व मार्ग मोकळा झालेला आहे. 13/9/14 ही रीट याचिका दाखल करून आम्ही हा सफाई कामगारांना न्याय दिलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सर्वच विभागामध्ये जे काही सफाई कामगार आहेत ते गेल्या 2 वर्षापासून नोकरीला राजीनामा देऊन सेवानिवृत्ती घेऊन घरीच बसलेले होते. परंतु आज हा चांगला दिवस उगवलेला आहे आणि माननीय न्यायालयाचे आम्ही आभार मानतो की त्यांनी अनुसूचित जातीच्या सर्व प्रवर्गाला समावेश करून पूर्वपार सर्व महाराष्ट्रातील सफाई कामगारांना न्याय दिला.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.